गुढीपाडव्याचे औचित्य साधून हिंदू नववर्ष स्वागत यात्रा कणकवली शहरातून मोठ्या उत्साहात काढण्यात आली. या हिंदू नववर्ष स्वागत यात्रेत भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते तथा आमदार नितेश राणे सहभागी झाले होते. मंगळवारी गुढीपाडव्या दिवशी सायंकाळी प्रतिवर्षाप्रमाणे कणकवली शहरातून स्वागत यात्रा काढण्यात आली. ढोल ताशांच्या गजरात निघालेल्या स्वागत यात्रेमुळे कनकनगरी दुमदुमून गेली होती. या नववर्ष स्वागत यात्रेतील राम, लक्ष्मण, सीता चित्ररथ लक्षवेधी ठरले. महिला व पुरुष पारंपरिक वेशभूषा करून मोठ्या संख्येने या यात्रेत सहभागी झाले होते. हिंदू नववर्षाच्या निमित्ताने काढलेल्या या स्वागत यात्रेचा शुभारंभ छत्रपती शिवाजी महाराज चौकातून करण्यात आला. कणकवली शहरात नववर्षाच्या स्वागतासाठी झालेल्या या शोभायात्रेतील सिंधू गर्जना ढोल पथकाने परिसर दणाणून गेला होता. पारंपरिक वेशातील स्त्री, पुरुष आणि भगवे ध्वज, चित्ररथ, श्री स्वामी समर्थ महाराजांची पालखी, गोंधळी समाजाचा लोकनृत्य देखावा, दुचाकीला भगवे झेंडे लावून पारंपरिक वेशामध्ये सहभागी झालेल्या महिला भगिनींचा उत्साह द्विगुणित झालेला पाहावयास मिळाला. दरम्यान हिंदू वर्ष स्वागत यात्रेनिमित्त कणकवली शहर भगवेमय झाले होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून सुरू झालेली शोभायात्रा आप्पासाहेब पटवर्धन चौक, बाजारपेठ मार्गे विद्या मंदिराच्या पटांगणावर पोहोचली. शिवारा मंदिराजवळ शोभायात्रेचा समारोप करण्यात आला. या यात्रेत आमदार नितेश राणे यांच्यासह माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, भाजपा तालुकाध्यक्ष मिलिंद मेस्त्री, कलमठ सरपंच, भाजप युवक जिल्हाध्यक्ष संदीप मेस्त्री, मेघा गांगण, सुप्रिया नलावडे, राजश्री धुमाळे, साक्षी वाळके, संजय कामतेकर, संजय मालणकर, सामाजिक कार्यकर्ते आनंद पारकर, दादा कोरडे, सुशील पारकर, नंदकुमार आरोलकर, सुनील सावंत, वैजयंती करंदीकर, मृणाल ठाकूर, दत्तप्रसाद ठाकूर, प्रतीक्षा करंबळेकर, हरीश गणपते, संदीप राणे, सत्यविजय जाधव, समर्थ राणे, श्रीधर मुसळे, सूर्यकांत मालवणकर आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.